आपण पाहत आहात बागला शेतकरी गेला बाजारात कोथिंबीरचे दर कोसळल्याने झाला हताश कोथिंबीर फेकली रस्त्याच्या कडेला निफाड शेतकरी कोणतेही पीक तन मन धन लावून घेत असतो कारण यामागे त्याचा उद्देश एकच असतो की त्याचा शेतमालाला चांगला भाव मिळेल व त्याने त्या पिकावर खर्च केलेले पैसे तरी मिळतील या आशेवर तो आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे आपल्या शेतातील पिकाची काळजी घेत असतो काबाड कष्ट करून हात उसनवार पैसे घेऊन तो आपला शेतमाल घेऊन बाजारपेठ गाठतो पण तिथे गेल्यावर त्याला जेव्हा समजते की आपल्या शेतमालाला कवडीमोल भाव मिळतो आहे तेव्हा त्याचा भ्रमनिराश होतो व तो जागेवर बसून आभाळाकडे बघत बसतो आपल्या नशिबाला कोसत असतो झाले असे की निफाड तालुक्यातील तळेगाव रोही येथील शेतकरी कैलास नामदेव जिरे याने आपल्या शेतात कोथिंबीर लावून थोडा वेगळे पीक घेण्याचे धाडस केले कारण त्याचा कोथिंबीर पिकाला चांगला भाव मिळेल या आशेवर त्याने खत खाद्य देऊन दर्जेदार कोथिंबिरीचे पीक घेतले शेतातून कोथिंबीर विकण्यासाठी नाशिक येथे बाजार समितीत आणली होती लिलाव प्रक्रिया सुरू होताच त्याने आणलेल्या कोथिंबिरीच्या प्रतिजुडीला एक रुपया इतका दर मिळाला जसजसे बाजार भाव कोसळले तसे शेतकऱ्यांचे स्वप्न कोसळते कोथिंबिरीचे दर कोसळल्याने या शेतकऱ्याने प्रचंड प्रमाणात मेहनतीने कष्टाने पीक उभे केले रासायनिक खत औषध फवारणी केली पीक हाताशी आले पण बाजारभाव पडल्याने शेतकरी उद्ध्वस्त व कर्जबाजारी झाल्याचे दुर्दैवी वेळ त्याच्यावर आली आहे अखेर हताश होऊन कोथिंबीरेने भरलेली गाडी घेऊन नाशिक निफाड रस्त्याच्या बाजूला कोथिंबीर फेकून दिली ज्या शेतकऱ्याने सकाळचा चहाही घेतला नाही अशा शेतकऱ्यावर अशी दुर्दैवी वेळ आली आहे आपले काही स्वप्न उराशी बाळगून बाजारात विक्रीसाठी कोथिंबीर घेऊन गे। गेलेला हा शेतकरी रस्त्याच्या कडेला कोथिंबीर फेकताना त्याचे मन किती पिळवटून गेले असेल याचा विचार न केलेलाच बरा बागलान वृत्तांतसाठी संपादक देविदास बैरागी हो आम्ही एवढं एवढी भाजी नेली आमच्या भाजी पोकारली एवढं शेती तर एवढं पिकावलं त्याचं एवढं खर्च पाणी केलाय आता टेकून द्यायची वेळ आहे आम्हाला स्वतःची मागायची वेळ येऊ शक पाणी काय करायचं गाव कोणतं तुमचं गाव तळेगाव रुई तळेगाव रुई नाव नाव कैलास नामदेव मार्केटला गेले होते नाशिक मार्केटला गेलो होतो बर किती लावलेली कोथिंबीर को कोथिंबीर जोजवळ जो आता एक तीन हजार कोथिंबीर होती बाप दोन हजार भाजी होती बरं रुपये मागितल्या नंतर आमचं डोकं असलं आम्ही डायरेक्ट देऊ राहिलो तिकडे काय करावं मग आता जर समजा तिकडे रुपये माहिती मुख्य चित्राबाने खाल्ले काय वाहणार काय करणार आहे आम्ही शेतकरी बाबा असं